राज्यमंत्री झालेली आहे आणि पण खूप चांगलं आहे जबाबदारीची जाणीव खूप होती आणि खूप मोठे जबाबदारी दिलेली आहे सहा खात्यांचा कार्यभार आहे त्यामुळं काय काम करायचं आणि कसं आपण त्याच्यामध्ये पुढे जायचं हे सध्या थोडस हो त्या ह्याच्यामध्ये आहे बरं पुढचं नियोजन वगैरे कसं काय पुढचं नियोजन ज्या पद्धतीची जी खाती दिलेली आहे ते येणारी पुणे महानगरपालिका आहे त्या महानगरपालिकेच्या दृष्टीने आम्ही तिन्ही पण आज पुण्यातले जे काही मंत्री मुरली मोहोळजी आहेत चंद्रकांतदा आहेत जे पालकमंत्री होतील ते आहेत सगळे बसून एक नियोजन पुण्यासाठीच करून त्या पद्धतीची डेव्हलपमेंट पुण्याची करायची असं आता तरी आम्ही ठरवलेलं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने पुण्याच्या विकासामध्ये आम्ही योगदान देऊ वाहतुकीच्या दृष्टीने वगैरे काय म्हणजे ट्रान्सपोर्टचं खातं पण आहे तुम्ही माहितीये की वाहतूक व्यवस्था पुण्याची पण आता बऱ्यापैकी आपण मेट्रो आपण आता रिंग रोड पण प्रस्तावित आहे तर रिंग रोडचं काम कसं लवकर होईल आता जसे आपले ब्रिजेस झाले जसं चांदनी चौकचा ब्रिज आपण हे केला भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये आपण मार्दिकीच बरस समस्या सोडवत आणलेली आहे जसं तुम्ही म्हणता मेट्रोच्या लाईन्स पुढच्या दोन वर्षात सुरू झाल्या आ, तर ह्या सगळ्या गोष्टी किंवा आपण कॅनॉल बंदची योजना करतो तिथून आपण जर काही जोड करू शकलो तर ह्या नियोजनबद्ध प्लॅन करण्याचं मागे आपली एक मुलाखत त्याच्यामध्ये तुम्ही शक्तीचं म्हणजे महिलांच्या काही वाईट्स घेतल्या होत्या त्यांच्या काय काय समस्या आहेत तर त्या दृष्टीने म्हणजे कसं हो ते माझ्या पूर्णपणे लक्षात आहे जवळजवळ पूर्ण पुणे शहरामध्ये एक शंभर महिलांसाठीची स्वच्छता ग्रह पूर्ण स्वच्छ राहतील अशी स्वच्छता ग्रह बांधण्याचा प्लॅन आहे आणि त्या पद्धतीने पुढच्या काळामध्ये मी ते पूर्ण करेल आपण पुणे अं विद्याचे असं ओळखलं जातं तर तुम्ही विद्यार्थ्यांसाठी काय संदेश देऊ शकता की मी तु, तुम्ही त्यांच्यासाठी काय वेगळा प्लॅन वगैरे काय करू शकता एज्युकेशन मध्ये मी राजकारणात येण्याच्या आधीपासून शिक्षण क्षेत्रात मी काम करते अजून पण माझी स्वतःची पण इन्स्टिट्यूट आहे आणि मला असं वाटतं की त्यांना संदेश देण्यापेक्षा त्यांचा उपयोग आपल्या प्लॅनिंग मध्ये करून घेणं नवीन नवीन त्यांच्या मनातल्या ज्या कल्पना आहेत त्यांचा उपयोग आपण करून घेणं या दृष्टीने कारण पुण्याचे कितीतरी अंडरपास किंवा जे ब्रिजेसचे ज्याचे प्लॅन आहेत किंवा मेट्रो स्टेशनचे कितीतरी प्लॅन जे होते ते पहिले माझ्या स्टुडंट्सनी करून दिलेले आहेत तर त्यामुळे मला असं वाटतं की त्यांना मी सहभाग करून गेली या सगळ्या प्लॅनिंग मध्ये आणि आता आपल्या कलाग्रामचं उद्घाटन केलेलं होतं तर ते काम कुठपर्यंत म्हणजे हे काम त्याचं पूर्ण झालेलं आहे काम करायचंय त्याचं ते पण लवकरात लवकर सुरू करू आपण आणि कलाग्राम लोकांच्या सेवेत तर आहेच ते तुम्ही बघितलेलं आहे की खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना तिथे आवडतात लोक बघायला येतात तुम्हाला पुन्हा एकदा आमच्या सर्वांच्या वतीने खूप खूप नही शुभेच्छा थँक्यू थँक्यू